आखाड पार्टीवरून पुण्यात राडा, एकाच व्यक्तीच्या दोन बायका अन तुफान राडा. आखाड पार्टीत राडा ठरला नागरिकांच्या गाड्यांच्या तोडफोडीचं कारण. धनकवडी परिसरात मंगळवारी मध्यरात्री बारा ते एक दरम्यान तीन अज्ञात व्यक्तींनी तुफान राडा घालत गोंधळ आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. धनकवडीतील केशव कॉम्प्लेक्स, सरस्वती चौक आणि नवनाथ नगर या भागात त्यांनी वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली आहे. यामध्ये पंधरा रिक्षा, दोन कार आणि एक स्कूल व्हॅन टेम्पोचा समावेश आहे. सीसीटीव्हीमध्ये तोडफोड करणारे तिघे एका दुचाकीवरून आलेले दिसतायत. या प्रकरणी सहकारनगर पोलीस आणि गुन्हे शाखेची पथके आरोपींच्या मागावर आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोरांनी दुचाकीवरून येत हॉकी स्टिक आणि दगडाच्या सहाय्याने वाहनांच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. हे हल्लेखोर रस्त्यावर पार्क केलेल्या वाहनांची तोडफोड करत असताना त्यांना दोन नागरिकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या दोघांना हल्लेखोरांनी मारहाण केली आहे. यातील एक रहिवाशाची दुचाकीही फोडण्याचा प्रयत्न केलाय, त्यानेच पोलीस नियंत्रण कक्षाला याची माहिती दिली. रात्रगस्तीवरील पोलिसांचे पथक आणि सहाय्यक पोलीस आयुक्तांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र रात्रभर शोधाशोध करूनही हल्लेखोर हाती लागले नाही. दरम्यान पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते हे सहकारनगर पोलीस ठाण्यात ठाण मांडून होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे.
संजय मनोहर होतारी. रात्री बारा साडेबारा वाजता तीन जण प दारू पिऊन गाड्या कच्च्या काचा फोडल्या. तर दहा बारा दहा बारा हजाराचा खर्च आहे.
तिघ जण होते, दोघ जण.
तर महिने मला काय भरायची ये नाही. म्हणजे रोजचा रोजी रोटी माझ्या ह्याच्यावर रिक्षावर आहे, पण त्यांनी रात्री येऊन गाड्या फोडल्या.
अजून आम्ही रिक्षाचे हप्ते भरतोय.
हप्ते
किती रिक्षा आहेत तुमच्या?
एकच आहे. आम्ही स्वयंपाकाची कामं करते.
तुम्ही किती वाजता त्याचा प्रकार घडला?
हे मला आवाज आल्यावर शिव्या कोण देतो, मी बाहेरून बघितलं.
हां.
इथंच एक जण होता, का शर्ट टी शर्ट म्हणजे असं बुटकाच होता आणि एक लंब होतं, पट्ट्या पट्ट्याचं शर्ट घातलेला. त्याच्या हातात हे होतं, बांबू काहीतरी होता. तरी मी इथपर्यंत आले वरडत, तर ती पळाली.
गाड्या
मग तुमचं काय म्हणणं आहे?
काय आता काय म्हणणं आहे, आता हे भरून थोडंसं कोण देणार आहे? पोलिसांनी जातं त्यांना पकडून काही ती शिक्षा देणार.
पोलीस आले भेटायला, तुम्ही सांगितलं की नाही कसं?
मी सांगितले की आले होते की रात्री, सकाळी पण येऊन गेले.
तर ते अजून काही भेटले नाही, पण भेटले त्यांच्यावर कारवाई करावी.
धनकवडीत राहणाऱ्या एका व्यक्तीच्या दुसऱ्या पत्नीने आयोजित केलेल्या आखाड पार्टीत मोठा राडा झाला होता. याची खबर पोलिसांना लागल्यावर ते घटनास्थळी पोहोचले. यातीलच काही तरुणांनी जाताना वाहनांची तोडफोड केल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पोलिसांचे एक पथक त्या दृष्टीने तपास करतायत.